You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आकाश सुधीर सरोदे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचे अदखलपात्र गुन्हा दखलपात्र करा. आकाश सुधीर सरोदे हा दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मित्राला भेटण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी ahmednagar येथील वारुळाचा मारुती रोड नालेगाव ahmednagar येथे गेला असता तेथे गणेश सुंबे राहणार भुतकरवाडी ahmednagar आणि त्याचे इतर तीन साथीदारांनी आकाश सरोदे याला जीवे मारण्याची धमकी दिली. तू सचिन जाधवच्या जीवावर उड्या मारतो का? तू सचिन जाधव सोबत दिसला तर तीन दिवसात तुझा कार्यक्रम करतो, अशी धमकी गणेश सुंबे आणि त्याच्या साथीदारांनी दिली. या घटनेचा तोफखाना पोलीस स्टेशन येथे अदखलपात्र गुन्हा दाखल क्रमांक सहाशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तरी आकाश सरोदे आणि त्याच्या कुटुंबियांना धोका निर्माण झाला आहे. तर गणेश सुंबे व त्याच्या साथीदारांवर कायदेशीर कारवाई करून आकाश सरोदे आणि त्याच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन आकाश सुधीर सरोदे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिले. याप्रसंगी मुन्ना भिंगारदिवे, राजू शिंदे, राकेश वाघमारे, मोनो ठोंबे, निपुल भिंगारदिवे, अनिकेत शिंदे उपस्थित होते.
काल नगर शहरामध्ये आमचा भासा त्याच्या मित्राचं लग्न झाल्यामुळे त्याला सकाळी न जाता जाता आला आल्यामुळं संध्याकाळी भेटायला गेला. पण काही विघ्नसंतुष्टीचे लोक आहेत तर सुपराई होऊन काम करणारे पोरं आहेत काही, त्याला मारायसाठी दांडके काढले आमच्या भाच्याला आकाशला. त्याच्यानंतर त्याच्या त्याला हुक त्याचा तो दांडका हुकला म्हणून त्याच्या बुलेटला लागला आणि अशा धमक्या देत आहेत पोरं. तर दोन त्या याच्या संग राहू नको, त्याच्या संग राहू नको, तुझा आम्ही काटा काढू. असं जर नगर शहरात जर होत असेल आणि आमच्या भागात होत असेल तर मुलांना काही कधी कदाचित काय झालं तर जे लोक उमेदवारीवर उभे आहेत, ज्यांना असं वाटतं का आपण घरात बसावं आणि कार्यकर्त्यांनी भांडावं, मी सर्वात पहिलं प्रशासनाला हेच सांगू इच्छितो का एका मुलाला जर का कुठली इजा झाली किंवा त्याच्या कुटुंबाला काय झालं किंवा त्याला झालं, सगळ्यात पहिले ह्यांना उचलून आत ठेवणे, कारण हे लोक पैसे देऊन सुपाऱ्या देऊन मारण्याचा प्रयत्न करतायत. आमच्या भागात अनेक वेळा बोर्ड लावण्यावर भांडणं होतात, स्टेज लावण्यावर भांडणं होतात, अनेक वेळा भांडणं मिटवलेले आहेत. मी सांगितलेलं आहे, बोर्ड लावून आणि स्टेज लावून गर्दी जमा करून माणूस जिंकत नसतं. स्वतःचे विचार चांगले असले तर माणूस जिंकतं. म्हणून गरीब गोरगरिबांची तुम्ही हानी करू नका. विनाकारण कोणाचं लेकरू जर गेलं त्याच्या आईबापावर काय बितल हे जरा लक्षात घ्या. हा गणेश सुंबे कुठं भुतकरवाडीला राहतो काय माहीत नाही. या मुलांनी माझ्या भाच्याला आकाशला दमदाटी केली.
त्याला मारलं का तू ह्याच्या संग राहू नको, त्याच्या संग राहू नको, जर अशी जर भाषा जर त्या कार्यकर्त्याची असेल तर ते योग्य नाही. त्याला समज देतो. आम्ही पॅन्थरवाले आहोत, आम्ही हत्यार ठेवलेले नाहीत, ऐकून घ्या. आमच्या नादी लागणं म्हणजे योग्य नाही आहे. आमच्या मुलावर जर विनाकारण अशा पद्धतीने जर तुम्ही जर हल्ला करत असाल तर त्याचे पडसाद वाईट उमटणार आहे, संपूर्ण जिल्ह्यात, शहरात आणि महाराष्ट्रात उमटणार आहे. मी काँग्रेसचा प्रदेश सचिव आहे महाराष्ट्राचा. मी आमचे जे पदाधिकारी आहेत मी त्यांच्या कोणाच्याही कानावर टाकलेलं नाही. आमचे जिल्हाध्यक्ष वाघ आहेत, आमचे किरण काळे आहेत, आमच्या महाविकास आघाडीचे विक्रम राठोड आहेत, आमचे जावई मुन्ना भिंगारदेवे आहेत, आमचे संदेश बाबा वाघमारे, आमचे राजू शिंदे, हे सर्व कार्यकर्ते जे आहेत हे सगळे पॅन्थरचे कार्यकर्ते आहेत. म्हणून मी एक विनंती करतो की विनाकारण भांडणं करू नका. इलेक्शन एक दिवसाचं असतं, इलेक्शन होऊन जातं. जे तो आपला नेता आपल्या घरी असतो, कोणी कोणाला काय पैसे देत नाही, काय नाही देत, तेवढं इलेक्शन पुरतं बिर्याणी, दारू, पाणी बा देण्याचं ह्या लोकांचं स स्वप्न हे साकार करतात, आम्हीच दाखवतात, पैसे देतात आणि निवडून येतात. म्हणून मला एक सांगायचं का कार्यकर्त्यांनी अशा आमिषाला बळी पडू नये. आणि जर कार्यकर्त्यांना आमच्या दलित समाजाच्या आणि बा बारा बलुतेदारांच्या कार्यकर्त्यांना जर अशा पद्धतीची वागणूक जर कोण दिली असेल तर मला वाटतं आम्हाला सर्व एकत्र करून हा एक मोठा मोर्चा त्या व्यक्तीबरोबर उरा काढावा लागेल. एस पी साहेबांना आम्ही आत्ताच निवेदन दिलेलं आहे. माझी एकच विनंती आहे, इलेक्शन पिरियड आहे, इलेक्शन पिरियडमध्ये कोणीही अशा प्रकारचं कृत्य करू नये. जर केलं तर त्याला प्रशासन सोडणार नाही. आमचा घटनेवर फार विश्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना जी देशाला दिलेली आहे, घटनेच्या तत्वावर आम्ही चालणारे कार्यकर्ते आहोत. विनाकारण आम्ही कोणावरही कोणतेही खोटे गुन्हे दाखल करणार नाहीत. आता ह्या मुलावर आम्ही कोणतेही गुन्हे दाखल आतापर्यंत केलेले नाहीत. फक्त ह्याला याच्यावरती एन सी दाखल केली, याच्यावर कडक शासन असं करावा का यांनी असं सांगितलं की दोन चार दिवसात तुझा गेम करतो आकाश. आकाशला जर काय झालं तर सर्वप्रथम ह्या भागातले जे त्याचे प नेते आहेत सगळ्यात पहिले त्यांना आत करायला पाहिजे. मी अशी माझी मागणी असणार आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते, माझे सगळे पदाधिकारी आमच्या पक्षाचे, ते महाविकास आघाडीचे सगळे या ठिकाणी एस पी साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात आम्ही सविस्तर आमची भूमिका मांडलेली आहे. म्हणून या ठिकाणी एवढंच मांडतो, याच्या पुढं जर अशा घटना घडल्या तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.